नमस्कार. सत्या हा मीराचा बर्थडे एकदम धूमधडाक्यात साजरा करतो. मीरा तर खूपच खुश होते. आता त्यांच्या नात्यामध्ये कोणताही गैरसमज राहिलेला नाही. दोघेही एकत्र आलेले आहेत. आता दोघंही त्यांचं नातं पुढे नेण्याचा विचार करत आहेत. तर रात्री सत्या हा झोपलेला असतो, गाढ झोपलेला असतो. तर सकाळी मीरा उठते आणि ती तिच्या तयारीला लागलेली असते. तर सत्या हा सकाळी झोपेत बडबड करत असतो. सत्या का असा बडबडतोय म्हणून मीरा आणि सुधाकर गायकवाड त्याला उठवायला येतात. अरे सत्यजित उठ उठ. मीरा म्हणते, ओ उठा उठा, काय बोलताय तुम्ही? अरे उठ सत्यजित, काय बडबड करतोयस, उठ. तेव्हा सत्या म्हणतो, धूमकेतू धूमकेतू, माझ्या डार्लिंगला घेऊन कुठेही जाऊ नकोस. मला माझी डार्लिंग पण हवी आहे आणि तू सुद्धा हवी आहेस, पण माझ्या डार्लिंगला माझ्यापासून असं दूर करू नकोस. थांब ना धूमकेतू. तेव्हा सत्या अशी बडबड करतोय ते बघून मीरा आणि सुधाकर गायकवाडांना हसायला येत असतं. मग सत्या हा धाडकन उठतो आणि म्हणतो, धूमकेतू तू माझ्या डार्लिंग गाडीला घेऊन कुठे जात होतीस? तेव्हा मीरा म्हणते, म्हणजे तुम्हाला तुमची डार्लिंग गाडी पाहिजे, मी नको ना? तेव्हा सत्या म्हणतो, असं कसं धूमकेतू, मला तू सुद्धा हवी आहेस. तेव्हा मीरा लाजते आणि सुधाकर गायकवाड हसत असतात. त्यानंतर मीरा ही देवाला दिवा लावायला जाते. तेवढ्यात तिथे निरूपा येते आणि म्हणते, ए फुलवाली काय करतेस, हो बाजूला. तेव्हा मीरा म्हणते, आई नाही सासूबाई, अहो आता दिवा लावायची वेळ झाली आहे ना, म्हणून दिवा लावते. तेव्हा निरूपा म्हणते, हो बाजूला पहिले, अगं देवाजवळचा दिवा माझी देविकाच लावणार, तू नाही लावायचा दिवा. तेव्हा मीरा म्हणते, अहो सासूबाई अजून देविका उठली नसेल, तिचं अजून आटपलं नसेल, ती कधी उठणार कधी आटपणार आणि कधी दिवा लावणार, तोपर्यंत भरपूर वेळ होईल, म्हणून मी लावून घेते दिवा. तेव्हा निरूपा म्हणते, नाही नाही, देविका उठून कधीच झाली असेल, ती तयार होऊन आता बाहेरच येत असेल. तेवढ्यात देविका ही त्यांच्या रूममधून आळस देत बाहेर येते. तेव्हा निरूपा तिच्याकडे बघतच राहते. आत्ताशी देविका उठलेली असते, तिचं अजून काहीच आटपलेलं नसतं, अंघोळ वगैरे काही झालेली नसते. ते बघून निरूपाला धक्का बसतो. तेव्हा लगेच मीरा म्हणते, ठीक आहे सासूबाई, लावू दे लावू दे, देविकालाच लावू दे हा दिवा. मीरा असं म्हणताच निरूपाला राग येतो, कारण मीराने इथे निरूपाची चांगलीच कार उघडणी केलेली असते. कारण निरूपाचा इथे चांगला मीरासमोर अपमान झालेला असतो. देविकामुळे निरूपाला मीरासमोर मान खाली घालावी लागलेली असते, त्यामुळे निरूपाचा जळफळाट होत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.